नमस्कार, Tv1 मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय झाला आहे. सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. नमो शेतकरी महासन्मानसाठी 1932 कोटी रुपयांची निधीला मंजुरी. मुंबईला 26/11हून मोठ्या हल्ल्याची धमकी, पोलीस अलर्ट मोडवर. श्रावणबाळ योजनेत दिव्यांगासाठी 1000 रुपयांची वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला मोठा निर्णय. नाफेड आणि NCCFचा कांदा सप्टेंबरमध्ये येणार बाजारात. राज्यात 2 दिवस पावसाची शक्यता, कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज. महाराष्ट्रात पावसामुळे 10 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. नांदेडला अतिवृष्टीग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करण्याची मागणी. 29 जिल्ह्यामधील 10 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. 2.5 लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली असून आता लवकरच मदतीची अपेक्षा. राजस्थानमधील खरीप पिकांना मुसळधार पावसाचा तडाखा, शेतकरी आर्थिक संकटात. गणरायाच्या निरोपावेळी पाऊस पुन्हा धुमाकूळ घालणार. राज्यातील 8 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी. गेल्या महिन्याभरापासून पंजाबवर आसमानी संकटाचा सामना करत आहे. राज्यात होत असलेली अतिवृष्टी आणि रावी, सतलज, व्यास नद्यांना रौद्रावतार यामुळे अर्धे पंजाब पाण्याखाली बुडाले आहे. 1300 गावांना पुराने वेढा दिला असून 29 जणांचा मृत्यू झाल्याची बातमीसुद्धा समोर येत आहे. दसरा आणि दिवाळीपूर्वी GST कपात केल्याने मध्यमवर्गीयांच्या वाहन स्वप्नांना भरारी. लहान वाहनांच्या किमतीत 45,000 ते 1 लाख रुपयापर्यंत कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर दिलासा देण्याचं शासनाचं धोरण. दगडूशेठ गणपतीचा वर्ल्ड रेकॉर्ड, वर्षभरात सर्वाधिक भाविकांनी दिली भेट. हैदराबाद गॅजेट स्वीकारण्याबाबतचा शासन निर्णय सरसकट कुणबी OBC आरक्षणाचा नसून पुराव्यांसाठीचा आहे. त्याने OBCवर कोणताही परिणाम होणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची OBC बांधवांना ग्वाही. कापूस आयातीवरील सीमाशुल्क हटवलं. अमेरिकेच्या टॅरिफ बॉम्बनंतर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पंजाबच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी 8,000 कोटींची निधीची मंजूर करा, गुरप्रीत सिंग यांची केंद्राकडे मागणी. नव्या GSTची घटस्थापना, 5 आणि 18 टक्क्यांची द्विस्तरीय रचना. सातारा गॅजेटियरची जबाबदारी माझी, शिवेंद्रराजेंचा जरांगेंना शब्द. आंदोलन सुरू होताच मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू. आता नवीन GR काढून शासन लवकरच आंदोलकावरील गुन्हे मागे घेणार असल्याची माहिती समोर येत आहे.
मराठा समाजानंतर आता OBC समाजासाठी सुद्धा उपसमितीची स्थापना, राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. दहशतवादाविरोधात दुतोंडी भूमिका नको, पंतप्रधान मोदींचे खडेबोल. पूंछ जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा प्रयत्न भारतीय लष्कराने हाणून पाडला. पूंछ जिल्ह्यात सतत होत असते घुसखोरी. हमीभावाने कापूस विक्रीकरता शेतकऱ्यांना आता नोंदणी बंधनकारक. शेतकऱ्यांनी नोंदणी करून घेणं गरजेचं. त्यानंतर हमीभावाने शेतकरी कापूस विक्री करू शकतात. भारतातील पाण्यावर फक्त भारतीय शेतकऱ्यांचा अधिकार, नरेंद्र मोदी यांचं मोठं विधान. अर्धा पंजाब पाण्यात, 1300 गावांना पुराचा वेढा, तर हजारो लोक बेघर. 29 जणांचा यामध्ये मृत्यूसुद्धा झाल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता अर्धा पंजाब पाण्याखाली गेल्याने 1300 गावांना या पाण्याने वेढा घातलेला असून 29 जणांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. कन्नड अभिनेत्री रान्या राव हिला DRIने ठोठावला 102 कोटी रुपयांचा दंड. लाडकी बहीण योजनेत आता 14वा प्लस 15वा हप्ता सोबत येण्याची शक्यता. शासनाकडून लवकरच अधिकृत घोषणा होणार. 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात कधी पडणार हे आता लाडक्या बहिणींना लगेच वाटप अधिकृत घोषणा झाल्यानंतर कळणार आहे. यंदा कापूस, सोयाबीन, तूर यांचे लागवड क्षेत्र घटले. शेतकऱ्यांची भात आणि मक्याला जास्त पसंती. येलदरीतून 12,500 क्युसेकने विसर्ग सुरू. धरणातून आता 12,500 क्युसेकचा विसर्ग चालू करण्यात आलेला आहे. Tv1 मराठीमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट आपण दररोज देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.